राज्यामध्ये सर्वात जास्त काळ चालणारी यात्रा म्हणजे वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि जोगेश्वरी देवीची यात्रा. सर्वसाधारणपणे तेरा दिवस ही यात्रा सुरू असते. आज यात्रेचा पहिला दिवस आहे आणि या यात्रेनिमित्त काय तयारी केली ग्रामस्थांनी त्याची आपण माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर देवसंस्थांचे विश्वस्त, प्रमुख विश्वस्त देखील आहेत. राजेंद्र धुमाळ हे देवस्थानचे प्रमुख विश्वस्त आहेत. काय सांगाल, यात्रेची कशी तयारी झाली?
यात्रे यंदाची यात्रा साधारणतः आजपासून दहा तारखेपासून ते चोवीस तारखे तेवीस तारखेपर्यंत आहे, दहा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत. तर ह्या यात्रेनिमित्त बाहेर गावचे म्हणजे अगदी महारा मा राज्यातून परराज्यातून पण लोक येत असतात. त्यांची व्यवस्था म्हणून आम्ही समजा जी पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, साधारणतः या यात्रेला बैल बैलगाड्या येतात, त्यांची व्यवस्था केलेली आहे. आणि जे इथं स्टॉल वगैरे लागतात त्यांची व्यवस्था चांगल्या प्रकारे केली, पाण्याची व्यवस्था केलेली, अशी व्यवस्था केलेली आहे आम्ही.
कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये म्हणून काय व्यवस्था केलेली आहे किंवा इमर्जन्सी व्यवस्था काय?
एमर्जन्सी व्यवस्था म्हटलं तर समजा प आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राची जी टीम आहे, पथक, ते कंटिन्यू इथं चोवीस तास म्हणजे द यात्रे यात्रा काळात चोवीस तास उपलब्ध ठेवलेलं आहे शासनाने.
स्वयंसेवक
स्वयंसेवक होम स्वयंसेवक जवळजवळ एकशे साठ स्वयंसेवक गाव गावातल्या मंडळातले कार्यकर्ते यांनी स्व स्वतःहून काम करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे पहिले पण करतात, पण आत्ता एकशे साठ लोकांची टीम आहे, होमगार्डची टीम आहे, पोलीस डिपार्टमेंटची पण जवळजवळ सत्तर ऐंशी लोकांची टीम आहे आणि ॲम्ब्युलन्स आहे, अग्निशामक दलाची गाडी आम्ही मुक्कामी ठेवतो, कंटिन्यू इथं असतो, अशी व्यवस्था केलेली आहे.
खरं तर ह्या देव देवाची यात्रा म्हटलं तर तेरा दिवस ही यात्रा चालू असते आणि या यात्रेमध्ये नक्की कोणते कोणते कार्यक्रम होत असतात किंवा कशा पद्धतीने ही यात्रा पार पडते हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, ही यात्रा कशा पद्धतीने पार पडते, कोणते दिवस हे या यात्रेसाठी महत्त्वाचे मानले जातात?
स श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि माता_जोगेश्वरी यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र वीर येथे या ठिकाणी यात्रा भरते. साधारण पंधरा दिवसाचा हा यात्रेचा आमचा कालावधी आहे. या यात्रेच्या कालावधीमध्ये सगळ्यात पहिला उत्सव जो होतो तो आज दिनांक दहा फेब्रुवारीचे देवाची हळद असते. आज दुपारी अडीच वाजता या ठिकाणी देवाला मानाची हळद लावली जाते. देवाला महिला भगिनींना आज गाभाऱ्यामध्ये आतमध्ये जाऊन देवाला हळद लावण्याचा या ठिकाणी मान आहे. त्यानंतर आज हळद लावल्यानंतर उद्या सात वीरमध्ये संध्याकाळी सहा वाजल्याच्या पुढं विविध गावच्या जवळपास सात गावच्या बाहेरच्या काट्या पालख्या वीरमध्ये येत असतात. त्या काट्या पालख्यांचं आगमन झाल्यानंतर संध्याकाळी सात वाजायच्या आसपास या ठिकाणी कोडीच्या पालखीचा आम्ही सर्व ग्रामस्थ गावकरी आमच्या मुकादम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ सर्व जाऊन त्या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यानंतर या ठिकाणी देवाच्या लग्नाच्या विधींना सुरुवात होते. साधारणतः संध्याकाळी सव्वा अकराच्या आसपास देवाला लग्नाचा पोशाख केला जातो. लग्नाचा पोशाख देवाला मंडवळी बाशिंग बांधल्यानंतर पालखी सोहळा हा या ठिकाणी गावामधील अंधारचिंच या परिसरामध्ये जातो आणि त्या ठिकाणी देवाचे जे मानकरी आहेत त्या मानकऱ्यांना फुलाची क माळ घातली जाते. त्या फुलाच्या माळ घाला माळ घातल्यानंतर त्यांना या ठिकाणी वाजत गाजत सर्व काट्या पालख्या लावाजाम्यासह देव या ठिकाणी मंदिरात येतो. देवाच्या मंदिरामध्ये देऊळवाड्यामध्ये एक प्रदक्षिणा पूर्ण झाली की संध्याकाळी साधारणतः दीड ते दोनच्या दरम्यान ब्रह्मन सर्व ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीमध्ये आपण मंत्रोच्चारामध्ये मंगलाष्टकांच्या स्वरामध्ये देवाचं या ठिकाणी लग्न लावलं जातं. या लग्नानंतर फार मोठ्या प्रमाणावर जी या ठिकाणची प्रमुख ख्याती अशी छानपैकी सुंदर अशी आतिषबाजी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टमार्फत केली जाते. अशा पद्धतीने हा विवाह सोहळा हा मध्यरात्री जवळजवळ तीन साडेतीन वाजेपर्यंत चालतो. त्यानंतर गावाला प्रदक्षिणा होऊन पहाटे पहाटे सहा साडेसहाच्या दरम्यान नंतर सर्व काट्या पालख्या या ठिकाणी विसावतात. हा उत्सव ह्या लग्नानिमित्त चालू होतो, तो इथून पुढं दशमीपर्यंत चालतो. मधल्या काळामध्ये देवामध्ये दोन्ही वेळेला दुपारच्या दरम्यान साधारणतः साडेबाराच्या दरम्यान, संध्याकाळी साडेनऊ दहा वाजताच्या दरम्यान असे दोन वेळा देवाचा छबिना भरतो. या मंदिराला तीन प्रदक्षिणा करून या सर्व काट्या पालख्या या ठिकाणी आज छबिना भरवत असतात. देवाच्या मुख्य जो उत्सव ज्याच्यासाठी का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असेल किंवा कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या वेगवेगळ्या भागातून धनगर समाज भाविक येत असो, त्याचं हे प्रमुख आकर्षण म्हणलं जातं किंवा देवाची श्रद्धा म्हणलं जातं. असं देवाचा भाकणूक ही या ठिकाणी पंचमीपासून सुरू होते. यंदा ही पंचमी सतरा तारखेला सोमवारी या ठिकाणी होणार आहे. त्या दिवशी दुपारपासून देवाच्या ब आमच्या भक्तांच्या अंगामध्ये संचार होऊन देवाच्या या ठिकाणी पीक पाणी, आयुष्य, तुमचं आरोग्य या विषयावरती देवामध्ये आमचे भक्त आहेत त्यांच्या अंगात संचार होतो आणि ते भाकणूक करतात. ही तिथून पुढं दशमीपर्यंत भाकणूक चालते. हे माघवद्य दशमी दिवशी या यात्रेचा समारोप जो असतो तो या ठिकाणी रंगशिंपणाने, ज्याला आपण मारामारी म्हणतो, या मारामारी दिवशी होत असतो. दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान त्या दिवशी छबिना उभा राहिल्यानंतर भाकणूक झाल्यानंतर या ठिकाणी भाविकांच्या सगळ्या भाविकांच्या अंगावरती जांभळा रंग या ठिकाणी शिंपण केला जातो आणि अशा प्रकारे यात्रेची सं पूर्णतः सांगता होते. ही जवळपास पंधरा दिवस चालणारी यात्रा आहे. म्हणजे मारामारी दिवशी संपन्न झाल्यानंतर देखील त्यातनं पुढं आमच्या गावामधील काही विधी आहेत, जसे की महाशिवरात्री दिवशी आमच्या इथं देवाची पाकाणी केली जाते. संपूर्ण मंदिर परिसर मंदिरात देवांना अभ्यंग स्नान घातलं जातं, देवाची स्वच्छता केली जाते आणि अमावस्ये दिवशी देवाला भरजरी असा अलंकारित पोशाख करून देवाचा सीन उतरवला जातो. अशा पद्धतीने ही पंधरा दिवस यात्रा चालते. लाखो भाविक या ठिकाणी या निमित्ताने येत असतात. पंचमीपासून जसं आपल्याला सांगितलं भाकणूक चालू होते, त्या दिवसापासून भा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक असतात. या ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन या देवाच्या नावाने एक पाच भक्त जेवायला घालण्याची एक ठिकाणी प्रथा आहे, त्याला गजगोपाळ आपण म्हणतो. अशी फार मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी जेवणं वगैरे या ठिकाणी चालत असतात. निश्चितपणे याही वर्षी आम्हाला खात्री दरवर्षीप्रमाणे फार मोठ्या प्रमाणावरती भाविक या ठिकाणी येणार आहेत. आमचे देवस्थानच्या वतीने ग्रामस्थ ग्रामपंचायत असेल किंवा सर्व प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी ज्या सोयी केलेल्या आहेत, आमची सर्व भाविकांना बघताना या निमित्ताने विनंती आहे तुमच्या माध्यमातून की ह्या सर्व सुख सोयी सुविधांचा आपणही लाभ घ्यावा आणि निश्चिंतपणाने या ठिकाणी येऊन नाथांचं दर्शन घेऊन आम्हालाही आपल्या सेवेची संधी द्यावी.
या तेरा दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये अनेक गावच्या पा- पालखी आणि काठे येत असतात. कोणकोणत्या गावच्या पालखी आणि काठे या ठिकाणी येतात?
या ठिकाणी सासवडजवळ असलेले कोडीत या ठिकाणची पहिली पालखी आहे. त्यानंतर राजेवाडी, पुरंदर तालुक्यातीलच राजेवाडी आहे. त्यानंतर वाई तालुक्यामध्ये वाई स्वतः वाई गावातली एक पालखी आहे. तिथंच कन्हेरी म्हणून खंडाळा तालुक्यामधील कन्हेरीची एक पालखी आहे. सोनवडी म्हणून बारामती तालुक्यात बोंडवेवाडी एक आहे बारामती तालुक्यातली आणि कसबा पेठ पुणे शहर या ठिकाणच्या या पालख्या या ठिकाणी येत असतात. आणि वीरगावचा हा प्रमुख छबिना यांच्याबरोबरच असतो. या सर्व पालख्यांना सोबत घेऊन वीरगावचा छबिना या ठिकाणी चालत असतो.
वीर यात्रेच्या दरम्यान जवळपास तेरा ते पंधरा दिवस ही यात्रा चालू असते आणि या यात्रेमध्ये राज्यभरातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. ही यात्रा आजपासून सुरू होते, तर अ, नंतर ही मारामारी किंवा रंगशिंपणाने यात्रेची सांगता होणार आहे.